नमस्कार, Cooking With Meera आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार kobi manchurian. Kobi manchurian बनवण्यासाठी काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवते. चला, कोबी घेतला आणि अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची, चार पाच हिरवी मिरची याची पेस्ट करून घेतली. कॉर्नफ्लॉवर घेतलं एक वाटी, एक वाटी तांदळाचं पीठ, लाल तिखट, मीठ आणि थोडंसं डाळीचं पीठ आणि चिंगचा ग्रेव्हीचा मसाला आहे. स्वच्छ धुवून घेतला. आता आहे ना हा कोबी मी ना किसणीने किसून घेते. झाला बघा आता आपला सगळा कोबी किसून असा मस्त बारीक किसून घेतला. आता आहे ना आपण त्यात आहे ना कॉर्नफ्लॉवर टाकू. आपण आहे ना थो दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकू, तांदळाचं पीठ, एक चमचा बेसन पीठ, अद्रक लसूणची पेस्ट, एक चमचा आहे ना मीठ टाकणार आहोत, एक चमचा लाल तिखट. चला आता आपण आहे ना हे सगळं पीठ आहे ना मिक्स करून घेऊ. आपल्या तेवढ्या कोबीमध्येच आहे ना एवढे सगळे पीठ आहे ना मिक्स झाले, आपल्याला पाणी टाकायची पण गरज नाही पडली, कारण कोबीला मुळातच पाणी असतं, त्याच्यामुळं आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नसतो. आपलं आहे ना पीठ आता मस्त गोळा तयार झाला. आता आपण आहे ना ह्यो दहा मिनिटासाठी ना असाच झाकून ठेवू. दहा मिनिटानंतर आपण आहे ना त्याचे छोटे छोटे बॉल करून तळून घेऊ. चला आता आपण आहे ना तोपर्यंत तेल तापवायला ठेवू. तेल तापता आता तोपर्यंत आहे ना आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेऊ. बघा आपलं पीठ आहे ना दहा मिनिटानंतर किती छान भिजलंय हे बघा, छान असं पीठ आहे ना भिजून मस्त छान झालंय. हे बघा असे आपल्याला आहे ना छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. आपले गोळे ना पीठ भिजल्यामुळं असे मस्त गोळे तयार होतात ते. चला आता आपलं तेल तापलं. आता आपण आहे ना यात गो गोळा सोडून बघू आपलं तेल तापलं का. बघा आपलं तेल तापले. आता आपण आहे ना त्यात गोळे सोडून आहे ना तळून घेऊ. हे Manchurian बॉल आहे ना कमी गॅसवरच तळायचे, म्हणजे आपले बॉल आहे ना आतमध्ये छान तळल्या जातात. तर आहे ना आपण आहे ना हे पाच मिनटं आहे ना बॉल असे मस्त लाल होस तर तळून घेतले. बघा आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते.
आणि कमी गॅसवर तळल्यामुळे ना आपले बॉल आतपर्यंत चांगले मस्त शिजल्या जातात. आता आपल्याला आहे ना हे बॉल्स आहे ना परत आहे ना तसेच तळून घ्यायचे. पाच ते सात मिनटामध्ये आपले बॉल छान तळल्या जातात. तीन मिनटं झाल्यानंतर आहे ना मी गॅस आहे ना थोडासा फुल करते. चला आता आपला manchurian आतमध्ये कसा शिजला ते दाखवते मी तुम्हाला कापून. हे बघा आपलं कमी गॅसवर आणि नंतर फुल गॅस केल्यानंतर छान असं manchurian शिजलाय बघा. पद्धतीने आपल्याला सगळे manchurian बॉल तळून घ्यायचे. आपण दुसरी एक कढई घेतली. आता manchurian बॉलसाठी ग्रेव्ही तयार करून घेऊ. कढईमध्ये थोडंसं तेल टाकू. तेल तापलं का आपण त्यात आहे ना थोडासा कोबी टाकून आहे ना थोडासा असा परतून घेऊ. आणि त्याच्यात एक ग्लास पाणी टाकू. Manchurian ग्रेव्ही मसाला घेतला. आता आपण तो एका वाटीत टाकून घेऊ. म्हणजे आपण आहे ना आता ते त्यात पाणी टाकून कालून मग कढईमध्ये टाकणार आहोत. असं केल्याने काय होतं, आपला मसाला आहे ना चांगला असा मिक्स होऊन जातो. कारण आपण जर पाण्यात टाकला डायरेक्ट तर त्याच्या गाठी होतात. चला आता आपल्याला आहे ना हे थोडं थोडं मसाला टाकायचा आणि हलवत राहायचं. आता हे ना ग्रेव्हीला आहे ना आपल्याला छान अशी मस्त उकळी येऊन द्यायची. हे बघा आपली ग्रेव्ही मस्त आता शिजली. आता आपण आहे ना हे सगळे तळलेले manchurian बॉल आहे ना ग्रेव्हीमध्ये टाकून घेऊ. हे manchurian बॉल आहे ना तेवढ्या ग्रेव्हीमध्ये ना एक ग्लास पाण्यामध्ये मस्त डुबले. आता आपण आहे ना त्याच्यावर झाकण ठेवून आहे ना पाच मिनटं त्याला आहे ना वाफ काढून घेऊ. गॅस मी फुलच ठेवणार आहे. बघा आपले ग्रेव्हीमध्ये manchurian आहे ना किती छान शिजले. आणि हे ना मी मधून मधून दोन तीन वेळा हलवून पण दिले होते. चला आता मी ना हे manchurian एका प्लेटमध्ये काढून घेते. बघा किती छान मस्त आपले manchurian तयार झाले. हे बघा आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्हाला माझ्या मंचुरियनची recipe आवडली असली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्यासारखे manchurian करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट करून सांगा.